Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण ठाण्यातील अष्टविनायक चौकामध्ये आलेलो आहोत. अष्टविनायक चौकामध्ये आपण माझ्या पाठीमागं पाहिलं जात असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना सेवा पुरस्कृत स्वराज्य महिला मंडळ आयोजित स्वराज्य दिवाळी दोन हजार वीस. आज आपण अष्टविनायक चौकामध्ये आलेलो आहोत. अष्टविनायक चौकामध्ये आल्यानंतर आपण पाहिलं जातं दिवाळी उत्सव कशा प्रकारे साजरा केला जातो. आज आपण ठाण्यामध्ये आज संपूर्ण जगामध्ये आपण हा कोरोनाचं जे स्वरूप बघितलं, रूप बघितलं, ही जी संस्था आहे स्वराज्याची, ही जी संस्था आहे ही सामाजिक बांधिलकी जपणारी संस्था आहे आणि त्याचबरोबर समाजाचं हित, समाजाची आपण काही देणे आहोत आणि समाजाची यांची एकरूपता आहे. कोरोनाच्या काळामध्ये संपूर्ण जगावरती कोरोनाची जी महामारी आहे आणि आज हा दिवाळी उत्सव जो सुरू होतोय त्यामध्ये गरजू लोकांना ज्या आपण पाहिलं जातं, महिलांनी ज्या स्वराज्य संस्थेचे ज्या महिला जोडलेल्या आहेत, अनेक संघटना ह्याच्यामध्ये जोडलेल्या आहेत, त्यांचा जो उपक्रम आहे तो उपक्रम आहे की जी लोकांची जी दिवाळी आहे ती गोड झाली पाहिजे. आज आपल्याबरोबर ह्या स संस्थेचे अध्यक्ष जोडलेले आहेत. ह्यांची जी संकल्पना आहे ती लोकांच्या घरापर्यंत हा जो दिवाळी फराळ आहे तो गेला पाहिजे. स्वराज्य दिवाळी उत्सव दोन हजार वीस करण्यापाठीमागचा उद्देश आहे लोकांच्या घरातला जो खरंच जो कोरोनारूपी जो अंधार आहे तो कोरोनारूपी अंधाराला आज प्रकाशमय करण्याचं जे काम आहे ते स्वराज्य महिला मंडळ आयोजित स्वराज्य दिवाळी उत्सव यांनी केलेलं आहे. आपण जाणू शकतो ह्या उत्सवाचं जे आयोजन करण्यापाठीमागचा हेतू आहोत सर्वसामान्य लोकांची जी दिवाळी आहे गोड व्हावी, लोकांना ज्या आर्थिक परिस्थितीला जी खीळ बसलेली आहे त्याच्यातून नवीन उपक्रम निर्माण करता येतील आणि दोन रुपयाचं साधन करता येईल. आज बरोबर आपल्याबरोबर अध्यक्ष जोडले आहोत, म्हणून चव्हाण साहेबांशी आपण चर्चा करूया. चव्हाण साहेब, काय सांगू शकाल आज आपला उत्सव अतिशय चांगला झाला दोन हजार वीस, काय सांगू शकाल?
विभागातील नवउद्योजकांना एक व्यासपीठ मिळावं व धंद्यामध्ये प्रोत्साहन मिळावं यासाठी आपण हा नवीन इथे उपक्रम सुरू केलेला आहे. विभागातील विविध बचत गट व विभागातील महिलांचे इथे आपण बघितलं असाल विविध प्रकारचे स्टॉल लागलेले आहेत.
शेणापासून बनलेल्या पणत्या ते चॉकलेटचे फटाके, दागिने, कपडे असे विविध स्टॉल इथे लागलेले आहेत. विभागातील गरजू व होतकरू महिलांना एक उद्योग मिळावा, दिवाळी त्यांची सुखाची जावी यासाठी केलेला हा छोटा प्रयत्न आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना व स्वराज सामाजिक सेवा संस्था असे वेगवेगळे प्रयोग या अष्टविनायक चौकामध्ये नेहमीच करत असते.
हा जो दिवाळी उत्सव आणि पाठीमागच्या दोन वर्षातला जो काळ, आपल्याला काय फरक वाटतो चव्हाण सर?
यावर्षी कोरोनामुळे एक आपल्या संपूर्ण जगावरच संकट आलं होतं, त्यामुळे त्यातनं कुठेतरी उभारी मिळावी, त्या संकटामधनं कुठेतरी लोकांना बाहेर पडावं म्हणून हा एक छोटासा प्रयत्न आहे. दोन वर्ष झाली जगावर एक आर्थिक संकट होतं, पण या कोरोनामुळे एक मोठं महाभयंकर संकट येथील उद्योजकांवर व महिला वर्गांवर होतं, त्यातून कुठेतरी सुटका मिळावी यासाठी हा छोटासा आमचा प्रयत्न आहे.
आपण पाहिला खरंच ही संस्था आहे ती लोकांना एक स्वतःचं व्यासपीठ निर्माण करून देणारी संस्था आहे. अनेक लोकांच्या समस्या, अनेक लोकांचे जे यश आहे त्या स्वराज्य संस्थेकडून नवीन उमंग, नवीन दिशा आणि नवीन भरारी मिळते. हा दिवाळी उत्सव सण सर्व लोकांना अतिशय गोड आणि चांगल्या प्रकारे जावं अशा वेगवान दिशेने पाऊल टाकणारी ही जी संस्था आहे अनेक वर्ष कार्यरत आहे. ह्या संस्थेचं जे कार्य आहे संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर खरं जगभरात ह्या संस्थेला मान दिला पाहिजे, सन्मान दिला पाहिजे. ज्येष्ठांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचा प्रश्न असेल आणि त्याचबरोबर छोटे मोठे व्यवसाय चालवणाऱ्यांचा जो प्रश्न आहे ही संस्था अनेक घेते. आज हा उपक्रम राबवून खरंच लॉकडाऊनच्या काळामध्ये लोकांचं स्वराज्य महिला मंडळ आयोजित स्वराज्य दिवाळी उत्सव दोन हजार वीस आपण स्टॉल क्रमांक नऊ वरती आलेलो आहोत. स्टॉल क्रमांक नऊ वरती आपण पाहिलं हा जे आपणाला जो चॉकलेटचा जो प्रकार दिसतोय हे फटाके स्वरूपातला आपणाला दिसतोय. ह्याचं वैशिष्ट्य आहे, माझ्यावर ताई जोडलेले आहेत, आपण ताईची सम ताई हे जे चॉकलेट्स आपण पाहतोय हे काय कशा प्रकारे याचं
ॲक्च्युली हे फटाका चॉकलेट आहेत. म्हणजे जे फटाके आपण नॉर्मली लहानपणापासून उडवत आलो आहे त्याच्यामध्ये फक्त एक व्हरायटी दिली आहे की ते चॉकलेटमध्ये, म्हणजे एडिबल फटाके खाऊ शकता तुम्ही. जे आपण उडवत आलो आहे ते आपण आता खाऊही शकतो. तर ह्याच्यामुळे प्रदूषण पण होत नाही.
तुम्ही बघाल हे कशा प्रकारे फटाके आहेत आणि हे चॉकलेट चॉकलेट फटाके आपण बघाल. स्टॉल क्रमांक नऊ वरती आपण आलो. तन्वी कलेक्शन फटाका चॉकलेट असा आपणाला बोर्ड दिसतोय. ताई, आजचा जो कोरोनाचा काळ आहे, त्याबद्दल आपण काय सांगू शकाल?
आता सगळ्यांनाच सांगितलं की सोशल डिस्टन्सिंग पाळा, तुमचे हात धुवा व्यवस्थित आणि थोडंसं डिस्टन्स मेंटेनच करा. तर आम्ही पण तेच करतोय की आम्ही पण लोकांना सांगतो की तुम्ही पण थोडं स्वच्छता पाळा आणि लांबून म्हणजे एक एक करून आम्ही कस्टमर्सना बोलवतो. सगळ्यांना गर्दी करायला सांगत नाही इकडे. आणि जेवढं आमच्याच्याने शक्य आहे की आम्ही पण लांब लांब उभे असतो सगळे, स्टॉल जरी बाजूबाजूला असले तरी आम्ही लांब असतो.
दीदी, माझा एक प्रश्न दीदी माझा प्रश्न आहे, दोन हजार अठरा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार वीस हा जो आणि आजचा दिवाळी उत्सव ह्याच्यामध्ये तफावत काय?
हं. हं. पहिले आपण बघायचो की लोकं राजरोज फिरायचे, असं भीती नव्हती कुठेही जाताना किंवा कोणाकडून काही विकत घेताना. पण आजकाल असं झालंय की थोडीशी कुठे ना कुठे धाकधूक असते की आपण ज्याच्याकडून काही घेतोय किंवा आपण ज्याच्याबरोबर फिरतोय किंवा आपण एखाद्या गर्दीमध्ये मिसळतोय, तर एका कोणाला असं काही झालेलं असेल आणि ते आपल्याकडे येऊ नये यासाठी आपण खबरदारी घेतोय, जे की आधी आपण असा विचार नाही करायचो. गर्दीत जाताना पण आपण राजरोसपणे हे सगळं म्हणजे नॉर्मली फिरत असायचो. आजकाल तसं नाहीये. सगळे लोक घाबरलेत, विचार करतायत, जागरूक झालेत.
ह्याचा अर्थ दोन हजार वीसच्या या दिवाळी याच्यावरती फरक पडलेला आहे. आणि संपूर्ण आपण बघतोय संपूर्ण जगावरती ही कोरोनाची महामारी आहे. देश आर्थिक संकटामध्ये सापडलेला आहे. आज सगळ्यांच्या ज्या परिस्थिती आहे, सगळ्यांची जी वस्तुस्थिती अति भयानक होऊन गेलेली आहे. लोकांचा स्वतःचा घर गाडा सांभाळणं कठीण झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण पाहिलं जातं स्वराज्य महिला मंडळ आयोजित स्वराज्य दिवाळी उत्सव दोन हजार वीस हा जो उत्सव भरवला, खरं तर महिलांना इथं प्रेरणादायक चालना मिळते. महिलांच्या खरंच कुठेतरी विश्वासाचा जो हा भाग आहे, महिलांना आपल्या पायावरती सक्षम आणि सबलीकरण करण्यासाठी स्वराज्य महिला मंडळ आयोजित स्वराज्य दिवाळी उत्सव दोन हजार वीस हा भरवला, त्याबद्दल सर्व स्तरातून यांचं आभार मानले पाहिजेत. दिवाळीची जी धूम आहे आपण पाहतोय, परंतु ही धूम म्हणता येणार नाही. कोविड नाईन्टीनच्या काळातील ही जी दिवाळी आहे आणि जे व्यवसाय आहेत त्यांच्यावरती किती प्रकारे फटका बसला. माझ्याबरोबर वहिनी जोडलेत. वहिनी, काय सांगू शकाल आपण ह्या दिवाळीबद्दल?
अ, ही दिवाळी खरंच अ, म्हणजे खूपच वेगळी आहे. कारण अ, कोरोनामुळे अ, म्हणजे देशावर सगळीकडेच सगळ्यांवरतीच खूप मोठं संकट आलेलं आहे आणि व्यवसाय तर पूर्णपणे बघायला गेलं तर ठप्प झालेत. पण आता थोडं थोडं कुठेतरी शांतता झाली आहे असं वाटतंय, म्हणून लोकं काय करणार, बाहेर तर पडावं लागतं ना, म्हणून थोडी रिस्क घेऊन बाहेर येत आहेत. पण अ, पहिल्यासारखी तेवढा तेवढा उत्साह वाटत नाही आहे, पण तरी आम्ही उत्साहाने ते सगळं करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून ही एक छोटीशी सुरुवात आहे की बघू होप म्हणजे की थोडं सगळं व्यवस्थित होईल अशी. <laughs>
आपण पहिलं की कोरोनाचं भय अजूनही इथं संपलेलं नाही. कोरोनाचंही दुःख असतानाही खरं त्या कोरोनाच्या दुःखावरती मात करून सुखाचा शोध घेण्यासाठी ही जी मंडळी आपण पाहिलं जातं, आज तरी त्यांच्या चेहऱ्यावरती किती हास्य आपणाला दिसते. कोरोनाचा तो काळ अजूनही ओसरला नाही, परंतु नवीन दिशा, नवीन उमंग आणि नवीन स्वप्न घेऊन ही जी दिवाळी आहे तर नक्कीच लोकांच्या जीवनामध्ये प्रकाशमय यश घेऊन हा कोरोनाला हरवण्याचा प्रयत्न कसेल असं मला वाटतंय. कॅमेरामॅन अमित भाटकर सह मी रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.